जय जय जवान जय किसान. आज आपण फलटण तालुक्यातील वडले या गावामध्ये आलेलो आहे आणि जबरदस्त या ठिकाणी आदतचं एक आदत एक बैल असं भव्य आणि दिव्य मैदान भरणार आहे. मित्रांनो, या गावामध्ये प्रथमच बैलगाडी शर्यत बघा, प्रत्येक ठिकाणी नाद लागू लागला. या गावामध्ये प्रथमच बैलगाडी शर्यत मैदान भरवलेलं आहे आणि गावातच अं, फाटी तयार करून या ठिकाणी मैदान होणार आहे. या फाटीचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. मैदान आहे मित्रांनो दोन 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 हजार पंचवीस रोजी आदतचं मैदान आहे आणि संपूर्ण ग्रामस्थ तसेच आयोजक या ठिकाणी या मैदानाचा आपण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. फाटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि आपण आयोजकांकडून मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
आ, मैदानाविषयी काय सांगचाल किंवा कसं मैदान होईल?
मैदान हे आपण अ, श्री दद श्री गणेश जयंती निमित्त रणजितदादा केसरी म्हणून हे मैदान आपण ठेवलेलं आहे आणि आमच्या गावात हे प्रथमच मैदान आहे, त्यामुळं आम्हाला गावकऱ्यांची सुद्धा साथ भरपूर आहे आणि हे मैदान आदत वाल्यांसाठी एक संधी म्हणून आपण इथं तयार केलेली आहे.
आणि आता बघा, पहिल्यांदाच मैदान म्हटल्यानंतर बऱ्याच अडचणी आल्या असेल फाटी बनवणे किंवा काय.
नाही नाही खूप अडचणी आल्या आम्हाला, कारण आमचे अ, पहिल्यांदाच ह्या गावात आम्ही मैदान भरवतोय, त्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करून हे मैदान तयार केलेलं आहे. आम्हाला कुठेही मैदान भेटत नव्हतं, परंतु इथं आम्ही खूप मशिनरी वगैरे लावून हे मैदान तयार केलेलं आहे आणि अ, आम्हाला ह्या मैदान तयार करण्यासाठी गावकऱ्यांनी भरपूर साथ दिलेली आहे. आमच्या आयोजकांनी, आमचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, यांनी सुद्धा आम्हाला भरपूर अशी मदत केलेली आहे या ठिकाणी.
अं, मैदानाच्या बक्षीस वितरणा प्रवेश फी बद्दल काय सांगचाल, ऑनलाईन नोंदणी बद्दल?
आपली ऑनलाईन ऑनलाईन नोंदणी आपण पंचवीस तारखेपासून केलेली आहे, ती एक तारखेपर्यंत आहे. आपले आदल्या दिवशी लॉट्स निघणार आहेत, त्यामुळे मैदान हे आपलं सकाळी लवकर दोन तारखेला आठ वाजता चालू होणार आहे आणि बक्षीस वितरण सुद्धा अं, त्या पद्धतीने आपण लवकर मैदान पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे जेणेकरून अंधार वगैरे पडू नये ह्या प्रकारे आपण नियोजन तसं केलेलं आहे.
बक्षिसाचं स्वरूप सांगा थोडस.
बक्षीस आपलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एकाहत्तर हजार, दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे एक्कावन्न हजार, तिसऱ्या अं, क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार, चौथा आहे एकवीस हजार, पाचवा आहे पंधरा हजार, सहावा आहे अकरा हजार आणि सातवा आहे सात हजार. अशा पद्धतीचे आपले बक्षीस आहेत आणि आपण त्यात अ, प्रत्येक गटपास गाडीला एक सन्मान चिन्ह म्हणून आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे.
अं, मैदानाला बाजूला विहीर वगैरे काय असा अडचणीचा विषय?
अ, मैदानाच्या बाजूला कोणताही अडथळा नाही आणि आपण तशा पद्धतीने बॅरिकेड पण लावणार आहे आणि विहीर वगैरे कुठलीही इथं आजूबाजूला नाहीये.
लोकेशन काय सांगचाल की लोकांना येण्यासाठी मैदानाला कुठं मैदान परफेक्ट?
हे लोकेशन वडले गावामध्ये वडले विडणी रोडला फौजीनगर पाटेपासून एक अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती हे मैदान आहे.
विडणी रोडला, वड- वडले ते विडणी रोडला.
विडणी रोडला. हो.
अं, रोडच्या लगतच मैदान आहे मित्रांनो आणि फाटी सुद्धा बघू शकताय. दादा, फाटीचं अंतर साधारण किती आहे आपल्या?
फाटीचा हा पल्ला आहे आठशे दहा फुटाचा पल्ला आहे.
हा, परफेक्ट आठशे दहा फुटाचा पल्ला आहे.
परफेक्ट आठशे दहा फुटाचा पल्ला आहे या फाटीचा.
आणि कामाचं अजून फाटीचं थोडस काम अं,
हो, कामाचं काय झालं, आम्ही अजून याच्यावरती रोलिंग, पाणी टाकून रोलिंग करणार आहे.
हा, थोडस दगड दगड सुद्धा दिसतायत ते.
तर दगडी वगैरे वेचून नाही, दगड एक सुद्धा दगड दिसणार नाही, कारण आमचं ते काम चालू आहे. कारण की आम्ही पाण्याचा टँकर मागवून दगडी गोळा करून रोलर त्यावरती फिरवणार आहे.
दादा, काय लोकांना आव्हान करचाल की गाड्या जास्तीत जास्त नोंद करावं किंवा या मैदानाला तुमचं पहिलंच मैदान भरवलंय, लोकांनी यावं यासाठी काय आव्हान करचाल?
मैदान काम चाललंय, तुम्ही बघू शकता. मैदान अतिशय सुंदर झालेलं आहे. हे मैदान अतिशय शिस्तप्रिय होणार आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटना व फलटण तालुका बैलगाडा संघटना यांच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे आणि कोणत्याही अ, गाडा मालक बैला बैलांवरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. ज्या अटी असतील संघटनेच्या त्या सगळ्या आपण फॉलोअप घेणार आहे आणि ते यशस्वीरित्या पूर्ण करण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आपल्याला मैदानाला अ, फलटण बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष असतील अ, रोहित सर, अ, पदाधिकारी सर्व धनुदादा आहे यांच्या सर्व अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली हे सर्व पूर्णपणे मैदान आपल्याला पार पाडताना दिसेल.
नक्कीच मैदानात सर्वात महत्वाचं बैलगाडी मालकांसाठी महत्वाचा असतो बैल, आणि मैदानात थोडस दगड वगैरे किंवा इतर गोष्टीत आपलं आपण फाटे एकदम सुंदर टाकल्यात, आदतसाठी सुंदर फाटे आहेत, परंतु हे राहिलेलं काम शंभर टक्के पूर्ण होईल ना?
हो, शंभर टक्के.
हा,
आज आज आणि उद्या काम पूर्णपणे शेवटच्या टप्प्यात काम आहे. थोडीशी दगड आहेत आणि रोलिंगचं आता विजय म्हणल्याप्रमाणे आज उद्या पूर्णपणे काम सगळं पूर्ण आपल्याला दिसेल.
नक्कीच मला एक व्हिडिओ पाठवा, आपण तसा चॅनेल वरती सुद्धा पोस्ट.
हो, शंभर टक्के. आ- उद्या संध्याकाळपर्यंत मैदान हे पूर्ण रेडी याच्यात असेल.
लोकांना काय आव्हान करचाल येण्यासाठी मैदान?
मैदान हे सकाळचं लवकर चालू होणार आहे आणि शिस्तप्रिय मैदान होणार आहे. सगळ्या जे गाडा मालक असतील त्यांना जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहायचे आणि मैदान तुम्ही बघू शकता अतिशय चांगल्या रीतीनं अं, झालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही बैलाला, कोणत्या गाडा मालकाला प्रॉब्लेम येणार नाही हे जे आम्ही पूर्णपणे खात्री घेतलेली आहे. पलीकडे बॅरिगेटची सगळी सोय केलेली आहे, अँब्युलन्स सगळे वगैरे ज्या काही अटी असतील त्या सर्व आम्ही पूर्ण पार पाडलेले आहेत.
मित्रांनो बघा, बैलांसाठी आदतसाठी पळण्यासाठी एक जबरदस्त अशी फाटी आहे आणि ही फाटी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अजून फाटीचं काम चालू आहे, थोडस काय दगड गोळा करायचं राहिलेत किंवा काय, परंतु आदतसाठी एकदम चांगल्या अशा फाट्या आहेत त्या. आठशे फुटाचा पल्ला आहे, आठशे दहा फूट म्हटले, पुढं थांबायला सुद्धा चांगली जागा आहे. सर्वात महत्वाचं फाटी दाखवण्याचं काम करतोय यासाठी की त्यांना संपूर्ण गोष्टी क्लिअर करून घेणार आहेत आणि त्या दोन दिवसानंतर परत आपण एक त्यांना टाकल्यानंतर व्हिडिओ सुद्धा या फाटीचा टाकणार आहोत. वडले, तालुका फलटण, जिल्हा सातारा. सर्वांनी या मैदानाला या आणि मैदानाची नोंद करून घ्या. ऑनलाईन नोंद आहे, ऑनलाईन नोंदच घेतली जाणार आहे शंभर टक्के.